मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रथमतः सर्व प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो ही सदिच्छा. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकूम आंग्रेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, सालाबादप्रमाणे यावर्षी या ठिकाणी भव्यदिव्य असं मुळशी केसरी ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा चिक्या आहे, माणसं आहे ना. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय मुळशी केसरी मैदानामध्ये. होत आहे का शकताय दोन्ही पण? बरं बरं, चांगली जागा केली आहे, तंबू केलाय त्यांना पण. कोण आहे आतमध्ये? बाब्या. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस हिंद केसरी बाब्या बघा कसा बसलाय मस्तपैकी. त्याला पण भारी असं मस्त ही करण्यात आले, तंबू केलाय आणि गार लागू नये म्हणून चादर टाकली. हा, आतमध्ये तेजा. कुठला आहे तेजा? जालन्याचा. बरं बरं, दाखव बरं कुठनं जागा आहे. मित्रांनो, तेजा आणि दुसरं नाव काय आहे?
लखन.
लखन आणि तेजा दोघं पण इथंच आहे आतमध्ये, जालन्याचे आहेत.
तेजा.
बरं, कसं काय पायरा करण्यात आला काय?
हां,
हां, कसं काय पायरा करण्यात आला आहे?
पायरा म्हणजे आलो असंच, इकडं फोन आला होता म्हणून आलो.
बरं बरं, लखन बरोबर कोण पाळणार काय अंदाज?
नाही सांगता येणार, नाही सांगता येणार, शेटला माहिती.
आणि तेजा बरोबर नाही सांगते, शेटला माहिती आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, जंक्शनचा सुलतान पण आलाय. मित्रांनो, नाशिकचा बलमा पण आलाय. कसं काय नियोजन आहे काय?
नियोजन काय, आपली घरचीच गाडी पळणार.
होय, कोण पाळणार आहे त्याबरोबर बलमा बरोबर?
जय पराजय ग्रुप वाल्यांचा गुरुन बलमाची आपली गाडी.
गुरु आणि बलमा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हा मास्तर आहे. मास्तरचं गाव कुठलं आहे? अंगापूर. आणि पडेलचा शंकर आहे. मास्तर बरोबर कोण आहे आज पाळणार? हां, शिर्डीचा बैल आहे का?
शिर्डीचा बैल.
बरं. मित्रांनो, प्रशांत डायव्हर चिंचनेरकरांचा हा शंकर आहे. मित्रांनो, मुंबईचा हा वादळ आहे आणि हा महिब्या. कसं काय नियोजन आहे शेठ?
नियोजन तर चांगलं केलं, बघूया आता कसं काय होतं पुढे.
बरं, वादळ बरोबर कोण?
वादळ आणि माहिती.
दोघं एकत्रच आहेत का?
हा, घरची गाडी.
बरं, घरची गाडी. बरं, चला शुभेच्छा.
बिनजोडला असतो आमची मुंबईला.
बरं बरं, चला शुभेच्छा दादा. मित्रा, नाव काय तुझं?
अनुज संजय बागेत.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
आज आमच्या भारतला घेऊन आलो.
मित्रांनो, भारत आहे. भारतचं गाव कुठलं?
आजिवली पनवेल.
पनवेलचं आहे. बरं बरं, आणि कसं नियोजन आहे आज काय?
आज नियोजन चांगलं केलं आहे.
बरं बरं, कुणाबरोबर पाळणार आहे?
ते काय अजून म्हणजे आमचा दादा आहे, त्याला माहिती आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
कोणता बैल घेऊन आला आज?
चॉकलेट.
चॉकलेट. चॉकलेटचं गाव कुठलं आहे?
हे मुळशीचा बैल आहे, सोनक्यात असतो.
बरं बरं बरं, कसं नियोजन आहे चॉकलेटचं काय?
मग नाशिकचा बैल आहे का?
नाशिकचं आहे. बरं, चला शुभेच्छा दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सुरेश वसंत सांगळे, नाशिक सिन्नर.
कुठलं गाव? सिन्नरवर, नाशिकवरून आलाय. बरं बरं, आणि कोणती बैल आणलीत?
हो.
शंकर आणि लक्ष्मण.
हा अलीकडचा सफेद नाव काय त्याचं?
याचं नाव लक्ष्मण आहे.
लक्ष्मण. आणि पलीकडचा तो शंकर आहे.
शंकर.
बऱ्याच लांब आला. किती वाजता निघाला होता काय?
हो, आम्ही निघालो होतो काल सहा वाजता.
सहा वाजता निघाला होता.
हो.
बरं बरं. सिन्नर मतदारसंघ कुठला कुठला विधानसभा मतदारसंघ?
हो, सिन्नरच.
सिन्नरच का? कोण आहे आता आमदार?
आता माणिकराव कोकाटे.
बरं बरं. आणि कसं काय नियोजन करण्यात आले बैलांचं?
बैलाचं नियोजन असं आहे का, आता हे आदतपणापासून हे हा आपला घरचा साज आहे.
हां हां.
हे आदतपणापासून पळत आहे एकत्र.
बरं.
तर आदतपणापासून ते एकत्र पळतात दोन्ही पण.
आदतपणातनं काय? बरं बरं
तर आता हे दोन दोन दात आहे दोन्ही पण आपले.
बरं बरं. मग आता एकत्रच पळवणार आहे गाडी?
दोन्ही पण एकत्र पळत आहे.
बरं बरं. आणि ड्रायव्हर कोण आहे आज गाडी?
आणि ड्रायव्हर मी स्वतःच आहे.
स्वतःच तुम्ही ड्रायव्हर, मालक पण तुम्हीच आणि ड्रायव्हर पण तुम्हीच.
हा, मालक मी स्वतःच आहे आणि गाडी आपली गाडी स्वतःची आहे आणि बैल पण स्वतःची आहे.
म्हणजे पिकअप सगळं साजच घरचं आहे.
सगळा साजच घरचा आहे.
बरं बरं. शेती किती काय?
शेती आहे आपल्याला दहा एकर आहे.
बरं बरं. जिरायत बागायत?
सगळी बागायत आहे.
वा वा वा, चांगला नाद आहे. म्हणजे शेती करून हा नाद जपताय.
हो, शेती करून. हा.
आता काय पीक कांदा केला काय?
हो, कांद्याची लागवड चालू आहे आता.
चालू आहे. हां तीच की. आणि गहू?
गहू पण आहे ना.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बापू नमस्ते.
नमस्कार.
बरं, लय लवकर आलाय.
आज लवकर लांब नाही सण.
बरं बरं. आज कोणती बैल आणली?
आज हा दैवत आणि पक्ष.
मित्रांनो, पक्ष पण उतरवलाय आणि दैवत आहेत. बापू पुसेगावरनं बऱ्याच ल लवकर निघाला दिसताय तुम्ही. बाकी काय मैदानाच्या विषयी काय सांगाल?
काय आता हा मैदान काय नेहमीच आहे.
नेहमीच आहे.
बैलाला आलं की मैदान आहे.
बरं बरं, चला.
वर वर्षाची सुरुवात व्हावी ही अपेक्षा.
आणि बरं, काय पक्षावर का आला इकडे? पक्षाचं कसं काय नियोजन आहे आज?
अं, आज पक्षी आणि मथुर मुळशीचा पण.
मुळशीचा मथुर. आणि दैवत बरोबर कोण पाळणार आहे?
दैवत बरोबर बारामतीचा पण.
बारामतीचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो प्रसिद्ध बैलगाडी मालक डबल महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचा राजासुद्धा मैदानात आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
कसं काय आज नियोजन आहे?
नियोजन हाय केलं त्यांनीच आता.
दत्ताभाऊनीच केलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
नाव काय आपलं?
करण नमस्कार.
बरं, आणि गाव कोणतं दादा?
मुंबई पण नारपोली.
बरं बरं. आणि कुणाला घेऊन आला आज?
नारल्या.
नारला आहे. मित्रांनो, कसं नियोजन आहे आज दादा?
नाही, इथला नारला आणि बारामतीचा बैल पळणार आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नो कारुंडेकरांचा चिक्या पण आलाय. दादा कसं नियोजन आहे आज काय?
शेट.
शेटणी केलं नियोजन. बऱ्याच लवकर आलाय.
हम्म.
किती वाजता निघाला होता कारुंडेतनं?
तीन वाजता.
तीन वाजता पाटे.
हां.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
काय चिक्या, चल.